ये शुभ्या,
हा
ईगल ईगल इंग्लिश ईगल बघ.
इंग्लिश ईगल
अमेरिकन ईगल ना,
हा
इथे कशी काय आली ती?
काय माहित,
फिरत आली असेल. तिने काहीतरी पकडले अक्षराव.
पकडले तिने.
तोंडामध्ये दिसला काहीतरी.
नाही पंजामध्ये.
मासा काय कुठं आहे ते, कुठं गेली
बस तिथं, बस बस.
<laughs>
ये सालो मैंने तुमको खींचने के लिए बुलाया है.
एवढं लक्षात ठेवा, एकेकाला सोडून
साला इन सबका खर्चा करके इसलिए लाया मैं, इसलिए लाया मैं इधर. मेरे खींचने
ए, हे कशासाठी रे? हे कशासाठी? बघा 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 बघा, समोरच आहे.
सावकाश.
दिसला का?
नाही
हा बघा ना, समोरच आहे. हिरवा आहे ना, त्याच्या समोरच आहे, हिरव्याच्या समोरच आहे.
डायरेक्ट हात घालणार का नाही आता?
त्याला
अरे हे
नाही नको.
दिसतच नाही.
बघा, हे बघा, हे बघा, हिरव्याच्या समोरच हल्ला बघा, हा हल्ला बघा, हा बघा, इकडे इकडे हल्ला.
हा तो खाली बघ. अक्षयराव अक्षयराव हो का, तिथे गेला गेला तिथे गेला.
काठी बिटी दे ना काय तुला.
काठी.
नाही वाटतं ना ह्याच्या अक्षयराजे बरोबर लढतोय.
हे
गेलं डुका आहे का? डुका डुका माहित त्याचे हे.
नांगडा काढा, नांगडा काढा त्याचा, नांगडा काढा.
आ नको नको नको.
हा हा काळा आहे ना?
हे चावल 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 त्याने नांगी हे केले.
नाही, डांगी पकडली ना.
डांगे पकडलेत ना.
हा काळा आहे.
याला शिलमिली बोलतात,
काळा काळा
हाँ चलो, उसको लेके जाते बीच पे.
शिलमिली. तिला पण खातात माहितीये का?
हे नको, पहिली सेल्फी काढू ना.
नाही, जाऊन द्या हिला, जाऊन
हा खेकड्यासोबत.
जाऊन दे, छोड दू.
थांबा. हिच्या वरती पिल्ला आहे का? नाही
नाही काय नाही, आता गेला सीझन त्यांचा पिल्ला
नाही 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 काय नाही.
काय
द्यायला.
काकींना द्या ना मग.
म्हणतो? हा काकींना द्या.
मावशी.
त्यांना त्यांना कुठे देतोय?
अरे कुठे देतो त्यांना?
हा त्यांना त्यांना दे,
अरे नाही रे, काय खाते अड्या.
ते खातील ना.
नाही, पाणी
हे काय करते अक्षराव?
हा ते आता पाणी काढते तिथं.
काढतोय तो, पाणी काढतोय.
त्याला भीती वाटते ना.
<laughs>
पा पाणी म्हणजे ऑइली असतं रे ते.
द्या त्याला मग द्या. हा ते
सोडून
ऑइली असत.
काकींना द्या, काकींना द्या.
द्या, सोडून द्या, सोडून द्या, सोडून
सोडून जा.
नाही नाही सोडून द्या.
पाण्यात सोडा, पाण्यात सोडा त्याला, आंघोळ करायची असेल त्याला.
टाका पाणी, टाका डायरेक्ट, आता चावल. हे लागलं का तुला?
नाही नाही नाही.
जा बाई,
चल नाही लागलं.
अरे त्याला खातात ते.
जिंदा राहते.
त्यांनी त्यांनी तुम्हाला thank you बोला.
द्या. नाही दादा,
हा डेंजर असतो, चिपकला ना सोडत नाही का.
कुठला?
हा बा ऑक्टोपस.
हे शूट कर, शूट कर, शूट कर.
अरे हा Baby Octopus आहे.
हा
हाय,
मी लय वेळा बघितलं.
मी मीच घाबरते.
तुम्हाला माहिती कुठेतरी ते.
भेटला, चल.
चला घेऊन.
ये इकडं मला काय रे
ते मला धुतो.
अरे पाण्यात सोड रे त्याला, कशाला सोडतो?
दाखव. चिपचिपा बिलबिल वाटत.
कसला चिपते बिल बिल.
ते बघ, ते बघ खेकडा.
खेकडा गेला.
टाक त्याला पाण्यामध्ये,
अक्षय दादाला बघून तो पळतोय.
टाक त्याला पाण्यामध्ये. हे बघ
हा कसला
रेतीव सोडलं तो
इथं, इथं,
चिकचिक इथे?
बघ, तिथं जे गोल बनवलंय ना त्यात पण तो आहे,
हे इथे, इथे,
कुठे कुठे कुठे?
ऑक्टोपसच आहे. रेतीमध्ये गोल बनवलंय.
कुठे? इथे
इथं सोड ना, इथं.
हा त्यात
नाही,
हे इथं पाण्यात सोड ना
ऑक्टोपस आहे.
त्यात मोठे असतात,
त्याला, पाण्यात सोड ना,
हा त्यात मोठे
अबे गप बसला तो.
मोठे मोठे.
पाण्यात सोड, पाण्यात सोड.
पोस्टमॉर्टम नाही केला तुझं?
अबे काय चिपकलाय बघ तो.
सोड त्याला.
एकदम सून झाला तो.
असतो ना हा.
तो बघ ना, मस्त आहे रे यार. त्याला त्याचा शूट कर ना, चाललाय त्याचा.
पोचला तो.
हम्म.
अरे मित्रा निघ ना माझ्या हातातून.
झटक ना असा.
ए ते डोळे बघ क्लिअर दिसतात एकदम. हा गेला.
गेला.
हो, पोहताना कसला दिसतोय तो.
हम्म.
हे कलर बदलला त्याने.
नाही, तोच आहे.
नाही, कलर बदलला, सफेद होता, खालतून सफेद आहे.
कलर बदलतात ती लोक. तो आता दिसणार नाही लगेच.
हे बघ हे बघ हे बघ हे बघ.
हम्म.
कसा पळतोय बघ तो, प्रॉपर चालतोय तो.
आणि तो बघतोय. हा
लपला.
भाई साहब किधर जा रहे?
लपला बघ असा तो. आता दिसतोय का? दिसून येतोय.
कलर पण नाही शुभ्या, मातीत कलर चेंज केला बघ.
ते तर बोलतोय कलर चेंज करतोय तो.
हा बघ हा बघ इथे.
हे लपलेला पण नाही कळत हे.
हा बघ हा बघ इथे.
कलर चेंज करतोय, कलर चेंज करतोय.
हे बघ त्यांनी ना माती स्वतःच्या अंगावर टाकून घेतली ती, म्हणजे वाळू.
तू पण टाक ना वाळू अशी, ढकल ना.
राहू दे सर.
अरे ते वाळवतच राहतात.
तो बघ, तो बघ, पाय बघ.
कसले लांब पाय बघ कसले लांब लांब आहेत त्याचे.
बाटलीत भरून घरी नेला असता पण नको.
नको रे,
जगणार नाही तो, जग
काय मारत.
काय करणार त्याला हे करून.
जगणार नाही तो.
अर्धा फोटो काढा आता.
चला जायचं.
सेल्फी नाही काढली.
एक मिनिट, ही जिवंत आहे का गेली आहे?
जिवंत आहे.
माझे डोळे का दिसत नाहीत पण?
अभी दे.
बघा राजा हलून.
नाही रे, मेली.
हिचा शेल आहे फक्त, हिचा फक्त शेल आहे.
हा, मेली.
अरे हा, तिने हे सोडलंय.
मग तेच ना, माझे डोळे दिसले नाही मला, मी तेच बोललो.
हम्म.
नाही नाही, डेड आहे डेड आहे. शेल पण नाही, डेड आहे डायरेक्ट.
अरे तिला फोडली रे.
काढ आता फोटो तुझा.
<laughs>
मी म्हणतोय आपल्याला बघून हलल का नाही.
अक्षय दादा.
खूप आहे खूप आहे तिथे, खूप आहे छोटे छोटे ते बघ.
अबे, इथं पण ऑक्टोपस आहे बघ छोटा.
हा
सही रे.
कुठे
हा बघ.
तो बघ तो बघ.
दादा कुठे आहे अक्षरराव?
हा काय?
हा काय हा काय.
अबा.
हलव त्याला.
तो पण गचकांड्या खातो वाटतं.
चाल एवढीच आहे.
पण तो इतका ऍक्टिव्ह नाहीये.
जायच्या तयारीत आहे तो पण माझ्या मते.
हम्म
अक्षरराव इंक फेकतो.
नाही नाही, मोठे फेकतात.
हा, नाही, मोठे भेटतात.
याच्यात जमा नसून झाले अजून.
तिकडे बघ.
तो ब्रीथ बघ कसा करतोय.
असा आला ना,
त्याला पाण्यात टाक ना, पाण्यात टाक ना.
कसा आला होता खिशात हात टाकून.
बस
एक उजवा खिशात रे.
झूम कर ना त्याला,
कसं झूम करू त्याला?
पळ घेऊन शूट कर ना त्याला. युट्यूबला दिसताना एकदम हे दिसलं पाहिजे.
थांबा जरा.
तो हे जिवंत वाटतं.
त्याला प्रेमाने घ्यायला लागतात.
सोड.
हे बघ त्याचं दिसतंय का त्याला ब्रेन? हे बघ नीट बघ नीट बघ, आरपार दिसतंय बघ सगळा. ह्याचा डोका बघ,
एकच मिनिट.
हे काहीतरी सोडलंय नाही.
ते तर तुला बोलतोय.
एवढी माणसांना बघून तो पण कन्फ्युज झालाय.
नाही नाही, असंच ठेव.
आकाश जरा साईडला सरकतो.
एक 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 मिनिट हा, एक मिनिट थांब.
अरे
धूत. अरे ते माती बघ किती आहे. <laughs> हम्म.
तसंच पकड ना.
वो अँगल देखने दो ना जरा.
ले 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 ले. ए या धरतोय बघ कसा.
तो अक्षराचे बघ कुठे गेले. चल ना तिकडे जाऊन बघ. चल तिकडे जरा काय भेटलं तुला कंटेंट भेटेल.
त्यांनी पकडून ठेवलंय मला लिटरली. आणि त्यांनी ना असा जोर लावतोय फुल. फिश लॉलीपॉप आहेत आणि फिश पॉपकॉर्न आहेत, क्रॅब लॉलीपॉप आहेत.
इथं नॉनव्हेज मध्ये पहिले मग व्हेज मध्ये बघूया.
तू काय डिसाईड केलं, काय खाणार आहे?
व्हेज थाळीमध्ये गुलाबजाम पण येतो दादा. नाही नाही, ती नको.
मी काय बोलतोय, पापलेट थाळीबरोबर काय काय भेटेल? कोण येते? अजून ग्लास द्या दोन.
अजून ग्लास द्या.
चलो.
हे छोटेच सीताफळ. मला काय लागलंय का समजत नाही. वाईट वाईट वरती मोठा आहे, तोडू मग शकत नाही आता मला तोडतील ते.
काय बाकी असेल तर ह्याला गिरवी ठेवा.
ए बघ,
ह्या आले पैसे आले.
हा युट्यूबर आहे.
ह्याची प्रॉपर्टी इथंच आहे. ह्याची प्रॉपर्टी इथंच आहे. मी म्हणतोय गरमी का होती?
काल पाणी जवळ होता तर आवाज कसा येत होता?
हे आता इकडे इकडे येईल ना.
काय नाव आहे तिचं? मानस मानस.
भावा वरती बस ना. ए आय ने मी आहे ना खालती पाणी बनवतो.
हा अरे हा
खरं बोटीवर बस. ए आय ने
गाडी घेऊन जायचं. अच्छा ह्याच्यात हे आहे काय सगळं तुटलं वाटतं.
फायबर तर आहे,
नाही बा, इकडनं तुटली आहे ती पूर्ण.
तुटणारच ना. काय होईल तिचं आता?
इथं बस, तुला फोटो काढतो आणि खालती ए आय ने पाणी बनवतो.
<laughs> त्या प्लॅटफॉर्मवरती उभं राहून मस्त फोटो येतील. अठरा टक्के बॅटरी आणि आता अप्रॉक्सिमेटली टाईम होतोय पाच वाजून सदतीस मिनटं. आता निघू सगळेजण आपापल्या घरी आणि मी पण जाईल माझ्या घरी. हे बघ, हे बघा, हे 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 फालतूगिरी बघा, बिअरच्या बाटल्या श्या मायला. चला एनिवेज इथेच आउटर देतो. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मी भेटतो नंतरच्या व्हिडिओमध्ये.